पत्रकार बंधू आणि भगिनींनो, तसेच आमचे कर्मचारी व विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला माहिती आहे की देऊळगाव राजा नगर परिषदचा हा अमृत महोत्सवी कार्यक्रम चालू आहे. आपल्या देऊळगाव नगर परिषद जी आहे ती एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये स्थापन झाली आणि एक फेब्रुवारी एकोणीस दोन हजार चोवीस रोजी तिला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत. जसं आपल्याला माहिती आहे की एखाद्या व्यक्तीने जेव्हा पंच्याहत्तरवी गाठली जाते त्याचा एक आगळा वेगळा उत्सव साजरा केला जातो. तसंच नगर परिषद हे एक शहराचं भूषण असतं. म्हणजे समस्या कोणती असो कोणती असो, नाली असो, कचरा असो, रस्ता, वीज असेल, पाणी असेल, या सर्व समस्या घेऊन नागरिक नगर परिषदेकडे येते आणि नगर परिषदेमार्फत ते कामं केली जातात. त्यामुळे ही एक संस्था आहे आणि हे शहराचं एक वैभव असतं आणि त्या वैभवाचं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याचा उत्सव हा व्हायलाच हवा. त्या दृष्टीने आमच्या सगळ्या प्रशासनाच्या वतीने हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. आता दोन दिवसापासून आपल्या सगळ्यांना माहितीच आहेत वेगवेगळे कार्यक्रम चालू आहे. आज सुद्धा संध्याकाळी आठ वाजता कवी संमेलनाचा कार्यक्रम आहे कवी आणि आपण त्याच्यात नामांकित कवींना आमंत्रित केलेलं आहे. त्यामुळे आपल्या सगळे कर्मचारी बांधव आणि पत्रकार बांधवां बांधवांना माझी विनंती आहे की या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. आपल्या आजूबाजूला जे कोणी नागरिक असतील त्यांनाही या कार्यक्रमाबद्दल माहिती द्यावी. सर्वांनीच माझ्या वैयक्तिक स्वतःबद्दल भरपूर कौतुक केलं, त्याबाबत सगळ्यांचे आभार मानतो. मुळात समस्या ही प्रत्येकाची असेल असते, नागरिक असो, पत्रकार असो किंवा कर्मचारी असो, आणि आपण जर इमानदारी समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला ती त्याचं फळ आता तुमच्या आपलं जे शहर आहे, तुमचं म्हणजे माझंही शहर आहे ते आज, तर या शहराचं जे दैवत आहे बालाजी महाराज, हे बालाजी महाराज म्हणतो ना, जर तुम्ही या हाताने दिलं तर त्या बालाजी महाराज ते चमत्कार दाखव. मी स्वतः नास्तिक आहे, म्हणजे मी देव वगैरे यात जास्त त्याच्यात जात नाही, परंतु आहे त्याच्या ताकद आहे. साफ तर तुम्हाला यश. माझी नीतिमत्ता साफ होती. मी प्रत्येकाला कर्मचारी असेल त्याला सांगितलं बाबा तुझं काम होईलच, करेलच, तर करण्याची ताकद पण त्याने दिली किंवा मला मार्ग पण काढला. जसं आमच्या पत्रकार बांधवांना मी शब्द दिला होता पहिल्या आल्यानंतर पहिल्याच मीटिंगमध्ये की तुमच्यासाठी जे पत्रकार त्यांच्या पत्रकार भवनाचा विषय तोही आम्ही शंभर टक्के मार्गी लावलेलाच आहे. थोड्याच दिवसात त्याचं सगळ्यांनाच बघायला भेटणार आहे. तसे अशा वेगवेगळ्या समस्या आमच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या समस्या होत्या, काही कर्म कर्मचाऱ्यांच्या सेवा पुस्तकांमध्ये कॉम्प्लिकेशन्स होते, तेही जे पॉसिबल असेल जे त्यांचाच सल्ला घेऊन, त्याच कर्मचाऱ्यांचा सल्ला घेऊन, असं नाही का मी खूप अभ्यासू आहे किंवा मला खूप कायद्याचं ज्ञान आहे म्हणून मी त्याच्यात त्याच्यातून समस्या, माणसाने प्रॅक्टिकल असायला हवं आणि पॉझिटिव्ह असायला हवं. कसं आहे, कर्मचारी जो चाळीस वर्ष या नगर परिषदेसाठी काम करतो त्याचा सन्मान किंवा त्याच्या समस्या या सुटल्याच पाहिजे. चूक प्रत्येकाकडनं होते, त्यांच्याकडनंही चुका झाल्या असतील, परंतु त्या एका चुकीसाठी किंवा चुकांसाठी फक्त त्यांना तिथं थांबवत राहावं किंवा त्यांच्या समस्या तिथंच अडकवत राहावं हे चुकीचं असतं. त्याच्यामुळे प्रत्येक गो- प्रत्येक गोष्ट ही पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे माणसाने. त्याप्रमाणे मी फक्त पॉझिटिव्हली घेतो आणि त्याच्यात मार्ग कसा निघेल, कोणीही सांगो, कोणी मग तो तज्ज्ञ असो त्या त्या गोष्टीतला कोणी असेल, मग तो शिपाई असेल. आमचा साधं तुम्हाला उदा उदाहरण देतो, आमचे दिलीप महाजन आहेत, बांधकाम विभागात शिपाई एक पदावर काम करत आहे, पण तो त्या माणसाला आज पस्तीस ते चाळीस वर्षाचा अनुभव आहे, त्याला चांगला, मी त्याचा त्याच्याकडून सल्ला घेतो, सहज त्यांना विचारून घेतो, महाजन याच्यात कसं करता येईल आपल्याला. कारण की कसं आहे की शेवटी माणसाला अनुभव शिकवत असतो, अनुभवातून माणूस शिकवत असतो. त्याच्यामुळे असं काही नाही की तुम्ही अधिकारी आहेत म्हणून तुमचा कर्मचारी हा कमी हुशार असेल किंवा त्याला कमी ज्ञान असेल. तसंच पत्रकारांबाबत सुद्धा असेल. आता आमचे महाराज आहेत, सु सुषमाताई आहेत, आता अर्जुन अर्जुनराव आहेत, गजानन भाऊ आहेत. आता या लोकांकडनं मी गावात काहीतरी मला समजून घ्या, एखादी समस्या जर आणली असेल आणि जर त्यांना सहज विचारतो, महाराज आता याच्यात कसं करावं लागेल आपल्याला, अशी अशी ह्या या गल्लीतली समस्या, ते बरोबर आम्हाला मार्गदर्शन करतात. म्हणजे अशा सर्व लोकांकडून मार्गदर्शन घेऊन मार्ग मार्ग निघत असतो. आणि पंच्याहत्तर वर्षात हे मला भाग मी स्वतःचा भाग्यवान समजतो की मला भाग्य लाभलं की सगळं सर्वच सेवानिवृत्त कर्मचारी असतील किंवा आमची नगरपालिका असेल तिचा उत्सव साजरा करण्यास भेटला. त्यामुळे आपण सर्व इथं आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले, आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. तसेच संध्याकाळच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी आवर्जून यावे आणि हा कार्यक्रम सक्सेसफुल करण्यासाठी आमचे सर्वच कर्मचारी, शिक्षक कर्मचारी असतील, आमचे प्रशासकीय कर्मचारी असतील, आमचे एच ओ डीज असतील, सफाई कर्मचारी असतील, ज्या ज्यांनी हातभार लावला त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथे संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.